संग्राम
कैलाजी कोंडाळकर 500 रुपये.
संग्राम
देवदादा दांगट यांचे 2 हवे. संभाजी चरवडे यांचे 200 रुपये.
चालू कुस्तीस कुंदनदादा दांगड पाटील यांच्या वतीनं 500 रुपये.
चला
ऋषीबाई कुस्ती कॉमेंट्री 1000 रुपयाचं बक्षीस झोंबेच्या कुस्तीसाठी पुकारल्यामुळं. अर्धा पाऊण तास झाला कुस्ती झाली, बोटाला लागले, कुस्ती गुणांवरती लागते. कुंदन दांगट यांचे भालचंद्रच्या कुस्तीवर 500 रुपये. आज जम्मू काश्मीरवरनं भालचंद्र कुमार आपल्या गावातल्या मैदानासाठी उपस्थित झालेला आहे. एक फौजी आहे, जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. लाल मातीची सेवा आणि देश सेवा, भारत मातेची सेवा आणि लाल मातीची सेवा त्या पोराकडून चालू आहे.
हंगेश्वर पुढचे करा. संग्राम जमदाडे आणि संकेत ठाकूर.
पुढची कुस्ती संग्राम जमदाडे संकेत ठाकूर पहिला पुकार. ही कुस्ती निलेश माधव चव्हाण ओमराज लक्ष्मण शेळके यांच्याकडून कैलासवासी माधवराव बाळोबा चव्हाण, कैलासवासी लक्ष्मण भाऊसाहेब बबनराव शेळके यांच्या स्मरणार्थ 20,000 रुपये इनामावर कुस्ती आहे. निलेश भाऊ चव्हाण आणि ओमराज शेळके कुस्ती लावायला आखाड्यात चला. जयसिंग दादा दांगट यांचे भालचंद्रच्या कुस्तीवर 500 रुपये. संकेत ठाकूर चला आखाड्यावरती या. सिंहगड पोलीस स्टेशन तर्फे 1000 रुपये भालचंद्रच्या कुस्तीवरती. कुस्ती लावण्यासाठी निलेश माधव चव्हाण आणि ओमराजी शेळके त्यांच्या समवेत जायभाय साहेब, निंबाळकर साहेब आणि सिंहगड पोलीस स्टेशनचे पदाधिकारी आपण आखाड्यात जायचंय. अविनाश दादा चरवडे यांचे 500 रुपये. गायकवाड साहेब आपणही चला आखाड्यावरती. निंबाळकर साहेब, जायभाय साहेब आणि गायकवाड साहेब, आणि तेही त्यांच्या त्यांच्या खेळाचे उत्कृष्ट खेळाडू राहिलेले आहेत. अहो गोळा फेकायचं पण खेळ
थ्रो
गेम आहे. साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. निलेश माधव चव्हाण आणि ओमराज लक्ष्मण आपण आखाड्यावरती चला.
निलेश आणि ओमराज
19 नंबरची कुस्ती लागणार.
संग्राम जमदाडे हात वर करा, गोटीबंद
तब्येतीचा हनुमान सराव करणारा वस्ताद दांगड यांचा पट्टा आणि संकेत ठाकूर
सह्याद्री संकुल वस्ताद विजय काका
बराटेंचा पट्टा. कैलासवासी माधवराव बाळोबा चव्हाण आणि कैलासवासी लक्ष्मण भाऊसाहेब बबनराव शेळके यांच्या स्मरणार्थ ओमराज लक्ष्मण शेळके आणि निलेश माधव चव्हाण यांच्याकडून 20,000 रुपये इनामाची कुस्ती सलामी द्या. संग्राम जायभाय साहेब, निंबाळकर साहेब, गायकवाड साहेब, ओमराज शेळके आणि निलेश चव्हाण यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. एक खट्ट आणि काटा लढा. युवा नेते ऋषिकेश यांचे 1 रुपये. विनयजी सरवड यांचे 500 रुपये. प्रदीपजी खडसरे आपण अनिकेतजी दांगट पाटील यांना अनिकेतजी चरवड यांना भेटायचंय. हेमंत दांगट 500 रुपये. अविनाशजी चरवड यांचे 500 रुपये.
सचिन तात्या वांजळे यांचे 1000 रुपये. विष्णू दाताळ यांचे झोंब्याच्या कुस्तीवर 500 रुपये. संजय
पवळेचे 500 रुपये चालू कुस्तीवरती. शबास कुणाल. एक खट कुस्ती चालली आणि झोंब्याचं विशेष कौतुक यासाठी गावचं मैदान आहे म्हणून तरी बकर भरून आणायचं नाही. काटा लढतोय, पडो नाही तर पडो. अमोलजी दांगट पाटील यांचे 500 रुपये. राकेश दांगट पाटील यांचे 500 रुपये. नवीन कुस्ती लागते त्याच्यावरती पलीकडे. राकेश दांगट पाटील यांची नवीन कुस्तीवर 500 रुपये. तीन चालूच आहे दाखड. तीन खुर्च्या द्या खाली इथं साहेबांसाठी. पहिलवान अविनाश शिंदे आपण माईक शी संपर्क साधायचा तत्काळ. बस हलगीवाले घ्या खुर्च्या खाली घ्या. आणि प्रितेश वाघमारे विजय झाला. हनुमान आकडा टाळ्या पाहिजे त्या गावचा वर्ग विजय झाला. पॉइंट वरती विजय झाला इकडं. अविनाश यांचे 500 रुपये.
पुढची कुस्ती अमोल वालगुडे पृथ्वीराज बोडके, शबाज भालचंद्र आणि शबाज कुणाल शिंदे. अमोल वालगुडे पृथ्वीराज बोडके, इकडा भालचंद्र कुंभारनं कब्जा घेतलेला आहे. पृथ्वीराज बोडके, अमोल वालगुडे, अमोल वालगुडे, पृथ्वीराज बोडके आलेला आखाड्यावरती. पलीकडा धोकादायक स्थिती, संग्राम जमदाडेने एकलंगी वरली आणि कुस्तीवाली संग्राम जमदाडे हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा बट्टा विजयी.
संग्राम जमदाडे यास रणजित दांगट पाटील यांच्या वतीनं 500 रुपये इनाम.
पियुष दादांचे फोटोग्राफर साठी 500 रुपये. संग्राम जमदाडे साठी वस्ताद गणेश भाऊ दांगडे यांचे 500 रुपये. ऋषी भैया जाधव यांचे 500 रुपये संग्राम जमदाडेला. चांगल्या संग्राम इकडे या. पियुष दादा दांगडे यांचे 500 रुपये संग्रामला. सचिन वांजळे यांचे 500 रुपये.
संग्राम जमदाडे यासाठी रणजित,
संग्राम रणजित दांगट पाटील यांचे 500 रुपये संग्रामला.
धन्यवाद.
चला पुढील कुस्ती पैलवान अमोल वालगुडे.
भालचंद्र कुंभार, कुणाल शिंदे, अमोल निलेशजी चव्हाण, अनिकेत भैया चरवड यांना भेटा लगेच. अमोल विकास बापू दांगट पाटील यांचे 500 रुपये.
धन्यवाद.
भालचंद्र कुमार राकेश दादा यांचे 1000 रुपये. करा की टाळ्या. ऋषी भैया दादा यांचे 5000 रुपये. अविनाश चरवड 2000 रुपये. पैलवान हर्षवर्धन शेळके 500 रुपये. ट्रॅक्टर घेऊन या आखाड्यामध्ये ट्रॅक्टर. बजरंग शेठ.